आपल्याला सवय नसते, वडिलांना सवय नाही, आपल्याला सवय नाही. शाळेपासून घरापर्यंत अंतरात पळत असताना त्या विद्यार्थ्याला दम लागतंय. पालकाला बघितल्या बघितल्या हुंदका येतो, रडायला अजिबात येत नाही. पालकाच्या लक्षात येते, माझ्या मुलाला साधं रडायला सुद्धा नाही, किती शिक्षकांनी मारला असेल कल्पना करता येत नाही. आणि जर कदाचित पालक धोतर नेसत असला तर धोतराचा खोसा कमरला होतात. डायरेक्ट शाळेकड आल्याबरोबर साहेबांची चर्चा, वर्ग शिक्षकाची चर्चा. पालकाला शाळेत यांचा पहिला दिवस असते, जास्त काय बोलता येत नाही. दादा एक शब्द सांगतात, सर माझ्या मुलाला शाळेतला काय नाही आलं चालेल, माझा एकुलता एक मुलगा आहे, मारू नका. शिक्षकासमोर एवढं सांगितल्यावर त्या विद्यार्थ्याची कॉलर चांगल्या प्रकारची ताट होती. 5-6 महिने खोड्या करतो, वार्षिक परीक्षा येते, चांगल्या मार्काने पास होतो. बघा आता जर पहिली दुसरीचा मुलगा नापास झाला, परत शाळेत जातोय का हा? जिल्हा परिषदचा, आपल्या संस्थेचा भाग सोडून देऊ, जिल्हा परिषदचा. मग सगळे मुलं वेळेवर शाळेत येतात. आई वडिलाचं काम उरकलं, आई वडील शेतात, आता ह्याला शाळेत जायचं नाही, मग उशिरा उठणार. मग नाईट ड्रेस कसा असतो ह्याचा, फाटलेला खराब सराब झालेला ड्रेस, झोपीत न उठणार, उठला की झोपीचे इसकटलेले केस, तोंडावर आलेले वगळ, उठणार की लगेच रस्त्यावर बसणार. मग रस्त्यावर बसला की लगेच बॉल खेळ, चेंडू खेळ, गोट्या खेळ, काहीतरी खेळायला चालू करतय. आणि रस्त्यावरचा पावडर हे अंगाला लागतंय. आणि एकदा पावडर अंगाला लागला की अंगला आणखी चांगला दिसायला लागतंय. मग इकडं आईचं काम उरकलं, आई शेतात, इकडे शाळा भरली, सगळे मुलं शाळेत. मग शाळेतला भात खायला मिळत नाही, आईची भाकर खायला मिळत नाही, तिकडे कुलूप लागलेलं असतंय. मग काय करायचे? ह्याच्यासारखे 2-4 मुलं भेटतात आणि लगेच कार्यक्रम करतात. काय कार्यक्रम करतात? आठवीचे मुलं, आठवी हे लहान मुलं काय कार्यक्रम करत असतील? शाळेत भात मिळत नाही, आईची भाकर संपली, काय करायचंय? लगेच ह्यांचा कार्यक्रम चालू होत आहे. कुणाचं प्लास्टिक चोर, कुणाचं भंगार चोर, कार्यक्रम चालू. मग त्या मिळालेल्या पैशातनं गोळी खा, बिस्किट खा, बडीशेप खा, सुपारी खा, असं करत करत हा 10-12 वर्षाचा होतोय, गोवा गुटखा मावा खाण्यात परफेक्ट होतोय. त्याच्याही पुढे त्यांचं वय जाते, ते 18 ते 20 वर्ष होतो. आणि ज्यावेळेस हा 18 ते 20 वर्ष होतो त्यावेळेस त्याच्या व्यसनात कसं परिवर्तन होतंय? तुम्हाला इंग्रजी समजतंय सगळ्याला? इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, वंडर म्हणजे काय? वंडर म्हणजे करेक्ट आहे, छान सुंदर. आणि वंडर म्हणजे भटकणे, इकडून तिकडे फिरणे. ज्यावेळेस हा 18 ते 20 वर्ष होते त्यावेळेस त्याच्या व्यसनात कसं परिवर्तन? Wandering here and there. Wandering, wander म्हणजे भटकणे, वंडर म्हणजे छान. Wandering here and there, drinking not only Bisleri but also beer.
हाच विद्यार्थी पुढे चालून शुद्ध पाणी पिण्यापेक्षा हळूहळू बिअर सारख्या गोष्टींचा आस्वाद घ्यायला लागते. आणि बिअर पेता पेता एखाद्या दिवशी पैसे नसतात म्हणून कुठल्या तरी प्रकारची गावरान दारू पितो, घरच सापडत नाही. लहान हुर्रे म्हणून ओरडत असतात प्रौढ माणसं, कुणाचं कार्ट आहे, कुणाचं पोर्ट आहे, दोन चार शिव्या देतात, रस्त्याने निघून जातात. हा कसा बसा 4-5 वाजता घराच्या कोपऱ्यामध्ये येऊन पडतो. दिवसभर काबाड कष्ट करून आई वडील शेतातून घरी दिवा लावण्यासाठी येतात, तोपर्यंत दिवा घरामध्ये झोपलेला असतो. आईला वाटतंय लेकरूला दमलं काय की, खेळलं काय की, बाबड्या म्हणून पाठवून हात फिरवाय जाते, बाबड्याच्या दारूचा वास यायला लागतो. आई आफ्रेड होते, घाबरते, मेला मुर्दा म्हणते, तो मेला मुर्दा उठून पळायला लागते. शेजारी पाजारी दोन चार बाया सांगतात, तुमच्या पोरात दारू पिली, सगळ्या गावात गोंधळ घातला. पालकाला चार पालक सांगतात, दिवसभर कष्ट करून शिजवलेलं अन्न खावत नाही, जाऊ द्या म्हणते, मुलगा बिघडलाय, भाजून टाकू. ह्याचा अर्थ करेक्ट, लग्न करून टाकू. शेजारी पाजारी गावाला जातील, गावात एक नंबरचा मुलगा आहे, गावात संस्था चांगली नाही, जिल्हा परिषद शाळा नाही, म्हणून माझं पोरग शाळा शिकलं नाही, नाहीतर एक नंबरचा मुलगा गावात गेला का गोवा गुटखा मावा खातो, जेवायच्या अगोदर दारू पितो, जेवलं तरच पान किंवा तंबाखू, लहर आली तर गांजा, उशीर झाला तर दोन चार खोड्या, व्यसन अजिबात. त्याच्यापेक्षा चांगले पाहुणे मिळतात. लग्न वगैरे थाटामाटामध्ये होत आहे. आणि हितपर्यंतच्या प्रवासात त्याला चार मित्र भेटतात. ते मित्र म्हणतात, काय मित्रा तुझं लग्न झालंय, हाय का नाही पार्टी? पार्टी म्हणेपर्यंत हा वडिला जाऊन भेटतो. माझे मित्र पार्टी मागतात, मला पैसे द्या. पालक म्हणतोय, इतक्या अडचणीनं लग्न केले, कुठे पैसे? पैसे नाही म्हणल्याबरोबर हा वडिलाला चिटिंग करण्याचा, फसवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर मला पार्टीसाठी पैसे नाही दिले तर मी पाहुण्यासमोर काय काय करणार आहे पैसे? पाहुण्यासमोर दारू पिन. घरच्या जिन्सडी पालक घातले 1000 2000 काढून ह्या प्रौढ माणसाचा ठेवतात हे पैसे. आणि ह्याचे मित्र कधी जिल्ह्याला जातात, काही तालुक्याला जातात, काही थिएटरला जातात, काही तमाशाला जातात. वाईट संगतीमुळे, व्यसनामुळे, वाईटमुळे हाच प्रौढ माणूस डॅडी व्हायच्या अगोदर डायड होतो, डॅडी व्हायच्या अगोदर डायड होतो. ह्याचा अर्थ हा एड्स सारख्या महाभयंकर आजाराबळी पडतो. तर चुकून वाचला, 2-3 मुलं होतात, ते दारू प्यायला लागतात, वडील दारू पिते, पूर्ण घर व्यसनाच्या आहारी. कापड उधार, किराणा उधार, शेतात काय लागते ते उधार, बँकाचं कर्ज, संस्थाचे कर्ज होते, तालुक्याचा व्यापारी बाजारच्या दिवशी ह्या प्रौढ माणसाला का उधारीचे पैसे देत नाही म्हणजे बाजारात चापट मारताय. आता बाजारात चापट मारल्यावर किती टेन्शन येत असेल कल्पना करा. बाजारात दारू पितो, घरी आल्यावर दारू पितो, दुसऱ्या सकाळी दारू पितो, एक नायलॉन दोरी घेतो, शेतामध्ये जातो, गळ्याला गळफास लावून घेतो, आत्महत्या करतो. तिसऱ्या दिवशी पेपरला हेडलाईनला बातमी येते, काय असते?
सांगताय कोण? दहावी. तिसऱ्या दिवशी पेपरला हेडलाईनला बातमी येते. काय असते? कर्जबाजारी शेतकऱ्याची आत्महत्या. जर तुम्ही शिक्षकाचा मान राखला, आई वडिलांचं दर्शन घेतलं, शाळेत वेळेवर आला, हिथं चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं, तर आपल्यावर अशा प्रकारची वाईट वेळ येणार नाही. आता लहान मुलासाठी एक छोटस गीत आहे. सरळ बसले सगळे, तुमच्यासाठी गाणं आहे. तुमचं हे वय शिक्षणाचं वय आहे. हे संपल्यावर तुम्हाला शिक्षण मिळते का? नाही. मग ज्या त्या वयातच, ह्या वयातच, शिक्षणाच्या वयातच शिक्षण घेतलं पाहिजे, अन्यथा नाही. फो बाय फो, फुगाडी फो, दमलास काय माझ्या गोविंदा रे गोविंदा तू. एक गोटा दोन गोटा गोट्यावरती गोटा, एक गोटा दोन गोटा गोट्यावरती गोटा, म्हातारपणी नवरा केला तो ही चम्मन गोटा. फो बाय फो, दमलास काय माझ्या गोविंदा गोविंदा तू. एक मडके दोन मडके मडक्यावरती मडके, एक मडके दोन मडके मडक्यावरती मडके, म्हातारपणी नवरा केला त्याचे दात पडके न फुगाडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. एक लाडू दोन लाडू लाडूवरती लाडू, एक लाडू दोन. प्रवास करत असताना जेवढी गावं रस्त्याने भेटतील तेवढ्यांची नावं लिहून घ्यायचं. आता दोघांना एक एकच भाषा येते, बरोबर आहे का? दुसरी कळत नाही. दोघांना ऐकायला चांगलं येते, बोलायला चांगलं येते. मग पहिलं स्टेशन आल्याबरोबर हिंदी माणसानं मराठी माणसाला पहिला प्रश्न केला, "ये कौन सा स्टेशन है?" मराठी माणसाला ऐकू आलं, पण भाषा कळाली का? उत्तर काय देणार? बोला, बोला. हिंदी माणसानं मराठी माणसाला पहिला प्रश्न केला, "ये कौन सा स्टेशन है?" मराठी माणसाला ऐकू आलं, पण भाषा कळाली नाही. ऐकू आलं म्हणून काय म्हणला? ऐकू आलं म्हणून काय म्हणला? काय म्हणल्याबरोबर हिंदी माणसानं पहिलं स्टेशन काय लिहून घेतलं. पुढे प्रवास चालू झाला. दुसरं स्टेशन यायला लागलं. लगेच हिंदी माणसानं मराठी माणसाला दुसरा प्रश्न केला, "ये कौन सा स्टेशन है?" मराठी माणसाला वाटलं, हा सारखाच काय काय म्हणतो, म्हणून दोनदा काय काय म्हणला. दोनदा काय काय म्हणल्याबरोबर हिंदी माणसानं दुसरं स्टेशन दोनदा काय काय लिहून घेतलं. आता पुढे प्रवास चालू झाला. तिसरं स्टेशन यायला लागलं. तोपर्यंत हिंदी माणसाच्या मनामध्ये भावना निर्माण झाली, ये बडा गाव है, इसका नाम कोई तो भी अलग रहेगा. ही मनात भावना आल्यानंतर हिंदी माणसानं मराठी माणसाला तिसरा प्रश्न केला, "ये कौन सा स्टेशन है?" मराठी माणसाला राग आला. हा सारखाच काय काय म्हणते, चार पाच वेळा काय काय म्हणला. त्याच्यापेक्षा जास्त राग हिंदी माणसाला आला. हा पहिल्यापासून शेवटपर्यंत सारखाच काय काय म्हणतो. उठला आणि मराठी माणसाला एक चापट मारली.
आता मराठी माणसाला चापट मारल्यावर कुठं बसणार आहे का? त्याने हिंदी माणसाला चापट मारली. दोघांची भांडणं चालू झाली. मी त्यांच्या सीटवर उठलो, दुसऱ्या सीटवर बसलो. माझ्या खिशात खाली उतरलो, कॅन्टीनला गेलो, चहा प्यायला बसलो. चहा पित असताना हॉटेलमध्ये काम करणारा वेटर आहे, मराठीशिवाय काय येत नाही आणि हॉटेलच्या मालकाला हिंदी, इंग्रजी, मराठी तीन भाषा येतात. मी चहा पित असताना दोन फॉरेनर आले, त्यांना चहा प्यायचा होता. मग फॉरेनरला हिंदी मराठी येते का? कुठली भाषा येते? इंग्लिश. मग इंग्लिश, ते दोन माणसं आहेत आणि तुम्हाला दोन कप चहा प्यायचा आहे. द्या इंग्लिशमध्ये ऑर्डर, इंग्लिशमध्ये ऑर्डर द्या. दहावी, आठवी, नववी, दहावी कोणी पण द्या. तुम्हाला दोन कप चहा प्यायचा आहे. कोण बोललो? बोला. करेक्ट. फॉरेनरने आल्याबरोबर वेटरला ऑर्डर दिली, "टू कप टी." एवढं म्हणल्याबरोबर वेटरची तळपायाच्या मस्तकाला गेली. आतापर्यंत एवढं गिराईक झालं म्हणजे अजिबात मला असं कोणी बोललेलं नाही. गिराईक आल्याबरोबर मला तू कप टी म्हणायला लागले. हातातला जग घेतला आणि कस्टमरच्या अंगावर गेला. त्याला म्हणला, "तू कप टी, तुझी बायको कपटी, तुझी पोरं कपटी." सगळ्या हॉटेलमध्ये गोंधळ चालू झाला. काउंटरवरून मालक उठून आले. मालकाला हिंदी, इंग्रजी, मराठी तिन्ही भाषा येत होत्या. वेटरला विचारलं, "अरे," म्हणले, "भांडणं का करतो?" मालक म्हणले, "गिराईक आल्याबरोबर मला तू कप टी म्हणायला लागले. मी मारतो, तुम्ही बी मारा." एवढं म्हणल्यावर मालकाच्या लक्षात आलं, हे फॉरेनर आहे आणि ह्यांना इंग्रजी बोललं पाहिजे. मालकानं फॉरेनरला इंग्रजीमध्ये विचारलं, "What do you want?" म्हणजे तुम्हाला काय पाहिजे? म्हणल्याबरोबर फॉरेनरने उत्तर दिलं, "टू कप टी." आणि मग मालकाच्या लक्षामध्ये आलं, ह्याला दोन कप चहा मागते, टू कप टी म्हणत नाही. सर्वसाधारण गोष्ट आहे, कधी प्रवास करायचा असू द्या, साधा हॉटेलमध्ये काम करण्याची वेळ येऊ द्या, भाषेचं किती मोठं महत्व आहे, शिक्षणाचं किती मोठं महत्व आहे. त्याच्यामुळे शाळा शिकत असताना शिक्षणाचा 100% दृष्टिकोन ठेवून चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे. सरळ बसले एकदम व्यवस्थित. आणि जर आपण चांगलं शिक्षण घेतलं नाही तर, जर आपण चांगलं शिक्षण घेतलं नाही तर आपले काय हाल होतात बघा. आपल्या रोहिगावचे दोन तीन मुलं आहेत आणि अजिबात शिक्षणावर लक्ष दिलं नाही आणि लहानाचे मोठे झाले. मग आपल्याकडे शेती सोडून काय व्यवसाय आहे का? काय नाही. मग ह्यांना शेतातलं काम व्हायला तयार नाही, शिक्षण नाही, नोकरी नाही, लग्न व्हायला तयार नाही. मग ह्या तिघांनी काय केलं? ठराव पास केला. ए, चला म्हणले, आपण तिघं तिघं मुंबईला कामाला जाऊ. मग आता मुंबईला जायचे, यांच्याकडे लगेच पैसे आहे का? नाही. ह्यांना 2-3 दिवस लागले पैसे मिळायला. पैसे मिळाले, तिघं तिघं मुंबईला गेले. मुंबईला गेले, तिथे ओळख आहे कोणाची? नाही. का शिक्षण नसल्यामुळे काम नाही, काम नाही तर लगेच पैसे नाही. त्यांच्या जवळचे पैसे संपले.
खायचे राहायचे पैसे संपले, काय करायचे? एक विद्यार्थी म्हणला, "ए, गौवा थांबायचं, लय तारांबळ व्हायला लागली." दुसरा म्हणला, ए, आपण आई वडिलाला काही सांगू, मग गावातले मित्र आपल्या टवाळ्या करतील, मुंबईला गेले पण आपल्याला काहीतरी बोलतील, वाईट ही ते बोलतील, मग काय बोलायचं आपण? मग ते एक जण म्हणला, ए थांबा, आपण आजच्या दिवस मुक्कामाला राहू, इथे इंग्रजी बोलणारे लोक आहेत, तिघ जण तीन शब्द शिकू. गावात गेलं का गावातल्या मुलांना इंग्रजी बोलायचं, त्यांच्यावर इम्प्रेशन मारायचं, आपली इज्जत जाते. यांचा ठराव पास झाला, मुक्कामाला राहिले. तिघांनी तीन शब्द शिकले. पहिल्यानं शिकला येस, दुसऱ्यानं शिकला क्लिअर, तिसऱ्यानं शिकला don't वरी. गावाकडे आले, चौकात उभा राहिले. जर गावातलं कोणी विचारलं मुंबईला गेलता, तर पहिला उत्तर द्यायचा येस, वन. दुसऱ्या जर कोणी विचारलं किती जण गेलते, दुसरा सांगायचा थ्री, तिघ जण. आणि तिसऱ्या जर विचारलं कसं काय बाबा मुंबईचा राहावा, तिसरा उत्तर द्यायचा don't वरी, काय नाही, व्यवस्थित आहे. सगळ्या गावात चर्चा पसरली, मुंबईला गेले इंग्रजी शिकून आले, मुंबईला गेले इंग्रजी शिकून आले. योगायोगानं काय झालं, आठवड्याभरानं गावामध्ये चोरी झाली. आणि चोरी झाल्यानंतर पोलीसची गाडी गावामध्ये आली. पोलीसची गाडी गावात आल्याबरोबर निम्म गाव गावाच्या बाहेर, दोन चार लोक जमले, म्हणजे असं करून चालणार नाही. मग ते मुंबईला गेले किती जण आहेत त्यांना बोलवून आणू, साहेबाला इंग्रजी बोलतील, ते साहेबाला काहीतरी बोलतील, पोलीसची गाडी गावातनं बाहेर जाईल, गावावरचं संकट टळल. असा गावकऱ्याचा चांगला प्रकल्प होता. दोघं तिघं म्हणता 20-25 जमले आणि त्या तिघांना हुडकून काढलं. तिघ जण पुढं आणि 25 जण पाठीमाग, असा पूर्ण लवाजमा पोलीसच्या गाडीकडे यायला लागला. पोलिसांनी लांबच अंदाज बांधला, तिघ जण पुढं आणि 25 जण पाठीमाग, याचा अर्थ तिघ जण समोर आल्याबरोबर पोलिसांनी स्टाईल मध्ये विचारलं, चोरी केलीस का? म्हणल्याबरोबर पहिल्यानं उत्तर दिलं येस. लगेच दुसऱ्याला विचारलं किती जण होते, दुसऱ्याने सांगितलं थ्री. हातामध्ये बेड्या घातल्या, दोन दोन चार चार टोले लावले, जाळीच्या गाडीमध्ये टाकलं. बाहेर म्हणजे चोऱ्या करायला बरं वाटतंय, आता कसं काय वाटतंय? तिसऱ्यानं उत्तर दिलं don't वरी. केली का चोरी त्यांनी? अजिबात नाही. चोरी केली ते शिक्षणाची चोरी केली, म्हणून त्यांच्यावर जेलमध्ये जाण्याची वेळ आली. त्याच्यामुळे शिक्षणाची चोरी करायची नाही. बघा आता 8वी, 9वी, 10वी तिन्ही.